श्री स्वामी समर्थ मंडळी, मी स्मिता Smit's occult तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. बघा, येत्या आपल्या अठ्ठावीस तारखेला श्रावणी सोमवार आहे. तर या श्रावणी सोमवारनिमित्त आपण काही पूजा अर्चा करणार आहोत. तर त्या पूजा अर्चांपैकी आपण श्रावणी सोमवारी कोणती पूजा केल्याने आपल्याला जास्त फायदे होणार आहे याबाबत आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर व्हिडिओ सगळ्यांनी संपूर्ण बघावा. अगदी साध्या सोप्या भाषेमध्ये आपल्याला जे जमेल, अगदी आपल्यासाठी जे सोपं राहील अशा भाषेमध्ये मी तुम्हाला श्रावणी सोमवारचं जे व्रत आहे ते कसं करायचं याबाबत या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा, आषाढी एकादशीपासून म्हणजे देवशयनी एकादशीपासून आपल्या या ब्रह्मांडाचे चालक मालक पालक भगवान श्री विष्णू हे आपल्या निद्रावस्थेत जातात, म्हणजे आरामाचा त्यांचा तो वेळ असतो. चातुर्मासाला या दिवसापासून सुरुवात होत असते. त्याच वेळेस या ब्रह्मांडाचे चालक जे विष्णू भगवान आहे त्यांची जी जबाबदारी आहे ते भगवान शंकराकडे सोपवत असतात. त्यामुळे या श्रावणामध्ये भगवान शंकराच्या पूजेला अतिशय अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. श्रावणामध्ये भगवान शंकरांची पूजा करण्याकडे त्यामुळेच लोकांचा जास्तीत जास्त कल असतो. या काळामध्ये सृष्टीचा सर्व कारभार भगवान शिवशंकर आपल्या हातामध्ये घेत असतात. अशा वेळेस आपण या श्रावणी सोमवारी किंवा या पूर्ण श्रावण महिन्यामध्ये कोणकोणत्या सेवा केल्या पाहिजे, कोणकोणती व्रतवैकल्य केली पाहिजे, जे आपले सण येत असतात ऑगस्ट महिन्यामध्ये त्याच्या पूजा कशा केल्या पाहिजेत, तर हेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर प्रथमतः श्रावण महिना सुरू झाल्यानंतर आपल्याला पड पहिला सोमवार पडत आहे, तर तो आहे अठ्ठावीस तारखेला श्रावण शुक्ल चतुर्थी या दिवशी आपल्याला सोमवारी हे व्रत करायचे आहे. या व्रतामध्ये आपण शंकराच्या मंदिरात जाऊन आपण शंकरजींना तांदळाची शिवामूठ या दिवशी व्हायची आहे. ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी मंदिरात जाणे शक्य असेल तर मंदिरात जावे, नाहीतर आपण आपल्या घरी शंकराच्या पिंडीवर जलाभिषेक, त्यानंतर दुग्ध अभिषेक, त्याचप्रमाणे आपण आपल्याला जर ऋणमुक्त व्हायचं असेल तर शंकराच्या पिंडीवर आपण जर ऊसाचा रस त्याचा अभिषेक केला, ऊसाच्या रसाने शंकराच्या पिंडीला अभिषेक केला, ते देखील आपल्याला फल फलीभूत होत असतं. त्याचप्रमाणे या दिवशी तांदळाची शिवामूठ आहे, तीच तांदळाची शिवामूठ देखील आपल्याला शंकरजींच्या पिंडीवर व्हायची आहे. शंकरजींना प्रिय असलेले बिल्वपत्र, त्याचप्रमाणे शंकरजींना जे जे काही प्रिय आहे त्यामध्ये आपल्याला पांढरी फुलं सांगता येईल, बिल्वपत्र सांगता येईल, त्याचप्रमाणे बिल्वाचं जे फळ आहे ते देखील सांगता येईल. अशा प्रकारे आपण शंकरजींना प्रिय असणाऱ्या वस्तू आपण पिंडीवर व्हायच्या आहेत. त्याचप्रमाणे ह्या दिवशी आपण व्रत करायचं आहे. सकाळी आपण उपवास धरून संध्याकाळी तो उपवास आपण सोडू शकतो आणि शक्य होईल तितकं आपण या पूर्ण महिन्यामध्ये शिवलीला अमृत किंवा शिवमहापुराण, शंकराचा अभिषेक, पिंडीवर अभिषेक, कोणत्याही प्रकारे आपण जर शिवशंकरजींना सेवा रुजू केली तर ती सेवा शंकरापर्यंत जाऊन आपलं कोणतंही कोणतंही एक काम आपण मनोकामना जर शंकरजींना सांगितली तर शंभर टक्के शंकर भगवान खूप भोळे आहेत, आपल्या सगळ्या इच्छा ते पूर्ण करतील. आणि आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण कोणतंही एक व्रत हे या सोमवारी घेऊ शकतो. पूर्ण श्रावण महिन्यामध्ये आपण अशाच प्रकारे पूजा अर्चा करून चार श्रावण आपल्याला चार सोमवार पडत असतात, तर या चार किंवा पाच सोमवारी आपल्याला पूजा करायची आहे. आपल्याला पहिले पहिल्या सोमवारी ही तांदळाची मूठ आहे, दुसऱ्या सोमवारी तिळाची मूठ आहे, तिसऱ्या सोमवारी मुगाची म शिवमूठ आहे, त्याचप्रमाणे चौथ्या सोमवारी जवसाची शिवमूठ आहे. अशा प्रकारे शिवमुठी अर्पण करून आपल्याला आपल्या भाग्योदयामध्ये वाढ करून घ्यायची आहे, आपल्या पदरी पुण्य पाडून घ्यायचं आहे. अशा या पावन पवित्र महिन्यामध्ये शंकराची पूजा करून आपल्या पदरात आपण पुण्य पाडून घेऊया. सगळ्यांना या श्रावण महिन्यासाठी खूप खूप शुभेच्छा. आपल्याला भगवान शिवशंकरांच्या कृपेने आपल्या परिवाराला आपल्याला उदंड आयुष्य आरोग्य लाभो, आपल्या मनोवांछित सर्व इच्छा पूर्ण होत एवढीच भगवान शंकरांकडे विनंती करते. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.